हॅलो, हॅलो, सर्वांचं स्वागत. हॅलो, आवाज क्लिअर येतोय का एकदा सांगा. तर सर्वांना नमस्कार. आजच्या व्हिडिओचा विषय आहे, लवकरच अंगणवाडी सेविका यांच्यासाठी खुशखबर आहे आणि ती म्हणजे अंगणवाडी ग्रामीण मुख्य सेविका भरती सुरू होणार आहे. तर त्याची जाहिरात केव्हा आहे, त्या पदांसाठी जाहिरात केव्हा येणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर Smart PreSchool Education या तुमच्या आवडत्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अंगणवाडी मुख्य सेविका ही ग्रामीण भागासाठी जाहिरात साधारणपणे 2010-11 पासून निघालेले नाही. मुख्य सेविका अंतर्गत भरती ही 2011-12 पासून निघालेली नाही. तर शासनाने या बाबतीत निर्णय घेतलेला आहे. त्यासंबंधी बरेच वर्ष कोर्टात मध्ये केस असल्यामुळे याची जाहिरात निघालेली नव्हती. तर आता ती जाहिरात लवकरच येणार आहे आणि त्यासाठी पात्रता काय, वयोमर्यादा किती, वेतन किती मिळणार, त्यासाठी अभ्यासक्रम कोणता असणार हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतोय. तर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे जाहिरात केव्हा येणार हे मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. तर ही जाहिरात येण्यासाठी बघा आता 2012 पासून म्हणजे जवळपास 14-15 वर्ष झालेले आहेत. तर अंगणवाडी सुपरवायझरसाठी 228 पदे ग्रामीण भागासाठी येणार आहेत. त्यासाठी जाहिरात लवकरच येणार आहे. तर कोर्टाचा निकाल लागल्यानंतर आता वयोमर्यादा किती, अंगणवाडी मुख्य सेविका होण्यासाठी अंतर्गत मधून वयोमर्यादा किती, तर कोर्टाच्या निकालानुसार 50 वर्ष वयोमर्यादा राहणार आहे.
याआधी 45 वर्ष वयोमर्यादा ठेवलेली होती शासनाने, परंतु कोर्टाचा निकाल लागला. त्यानंतर आता ज्या अंगणवाडी सेविका अखंडित कार्यरत असेल सेवेमध्ये ICDS मध्ये त्यांना 50 वर्ष वयोमर्यादा राहणार आहे. त्यानंतर अभ्यासक्रम कोणता राहणार आहे या मुख्य सेविका होण्यासाठी? ज्या सेविका सध्या कार्यरत आहे आणि त्यांना मुख्य सेविका होण्यासाठी अभ्यासक्रम कोणता असणार आहे, तर मराठी, इंग्रजी, GK, math and reasoning and ICDS आणि पोषण या विषयावर तुमची परीक्षा राहणार आहे. अंतर्गत मुख्य सेविकांसाठी कम्प्युटर हा विषय लागू नाही. सरळ सेवेसाठी कम्प्युटरवर पण प्रश्न असतात पेपरमध्ये, तर या विषयावर तुमचे प्रश्न राहतील. तर मराठीचे 20 प्रश्न राहणार आहे, इंग्रजीचे 10 प्रश्न राहणार आहे, GKचे 20, मॅथ अँड रिझनिंगचे 20, पोषणचे 10 प्रश्न, ICDSचे 20 प्रश्न, असे एकूण 100 प्रश्न असतील आणि 200 मार्क्सचा तुमचा पेपर असेल. तर नुकत्याच अपडेटनुसार निगेटिव्ह मार्किंग असणार नाही. तर सर्व ज्या अंगणवाडी सेविका 10, 12, 14 वर्षापासून वाट बघत होत्या की अंतर्गत मुख्य सेविका जाहिरात कधी येणार, त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. त्यानंतर पात्रता काय असतील ते तुम्ही पाहाल. मी तुम्हाला सांगितलं आहे की वयाची 50 वर्ष वयोमर्यादापर्यंत तुम्ही मुख्य सेविकेचा अंतर्गत मधून फॉर्म भरू शकता. त्यानंतर अंगणवाडी सेविका म्हणून तुम्ही 10 वर्ष अखंडित सेवा देणे आवश्यक आहे. जर तुमची सेवा काही कारणास्तव मध्ये ब्रेक झाली असेल आणि तुम्ही काही वर्ष मध्येच जर काम करून पुन्हा जॉईन झाले असतील, असे बरेच ताईंचं असते, मध्येच काही कारणास्तव त्यांचं कोर्ट मॅटर होते आणि त्यांची सेवा ब्रेक होते, नंतर पुन्हा त्या जॉईन होतात, त्या ताईंना या संधीचा लाभ घेता येणार नाही. तसेच ज्या अंगणवाडी सेविकाताई सॉरी ज्या अंगणवाडी मदतनीस ताई, बऱ्याच ताई अशा प्रश्न करतात की मदतनीस ताई उच्च शिक्षित आहे आणि त्यांना फॉर्म भरता येतील का, तर अंतर्गत मुख्य सेविका म्हणजे सुपरवायझरसाठी मदतनीस ताईंना फॉर्म भरता येणार नाही, हे सर्व मदतनीस ताईंनी लक्षात घ्यावं. त्यानंतर आता शिक्षण किती लागणार आहे सुपरवायझरसाठी?
तर सर्वांसाठी खुशखबर आहे की याआधी पदवी हे पात्रता मागितली होती सुपरवायझर होण्यासाठी. तर आता कोर्टाच्या निर्णयानुसार ज्या सेविकाताई कार्यरत असताना 12वी पास जरी असतील तरी अंगणवाडी सुपरवायझरसाठी फॉर्म भरू शकतात. हे एक तुमच्यासाठी खूप छान आहे. सर्वांना हाय. त्यानंतर आता शिक्षण सांगून झालं, पात्रता सांगून झाली तुम्हाला. त्यानंतर जाहिरात येणार आहे नोव्हेंबर पर्यंत, नोव्हेंबर 2025 पर्यंत जाहिरात येणार आहे या जागांसाठी. त्यानंतर तुमची 2-3 महिन्यानंतर एक्झाम राहील. तर नोव्हेंबरमध्ये परीक्षा आल्यानंतर, सॉरी, नोव्हेंबरमध्ये जाहिरात आल्यानंतर तुमची ही परीक्षा TCS किंवा IBPS घेऊ शकते. याआधी जी सुपरवायझरची परीक्षा झाली होती ती परीक्षा IBPS ने घेतलेली होती. तर शक्यता आहे की आता पण IBPS ही एक्झाम घेईल. तर सरळ सेवेतून पण लवकरच जागा निघणार आहे. 128 की समथिंग काहीतरी जाहिरात येणार आहे. तर सरळ सेवेतून ज्या ताई आताच लागलेल्या असेल अंगणवाडीमध्ये त्या पण फॉर्म भरू शकतात आणि ज्या अंगणवाडीमध्ये सेवा देत नाही, फ्रेश आहेत, त्या पण सरळ सेवेमध्ये ICDS साठी अप्लाय करू शकतात. पण जे अंतर्गत भरती असते ती फक्त सेविकांनाच देता येते, कारण त्या कार्यरत असतात आणि त्यांना 10 वर्ष अनुभव आवश्यक आहे. 10 वर्षाच्या वरती कितीही अनुभव असला तरी चालते. ओके. तर आता वेतन किती असणार आहे? तर याचं वेतन सुरुवातीला 42-43 हजारापासून सुरुवात होऊन ते 1,22-23 हजारापर्यंत असू शकते, कारण त्याचा ग्रेड S13 आहे. त्याच्यामुळं ग्रेड 3ची जरी ही परीक्षा असली तरी ग्रेड 2चं पेमेंट तुम्हाला मिळू शकते. त्यामुळे तुम्ही सर्वांनी, तुमच्यासाठी खूप चांगली माहिती आहे, तर तुम्ही नक्कीच या जागेसाठी अप्लाय करू शकता. तर हाय हाय सर्वांना. तर तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे, म्हणून आता लगेच परीक्षेची तयारी करायला लागा, कारण वेळेवर जागा निघाल्यानंतर जर तुम्ही अभ्यासाला सुरुवात कराल तर नंतर अभ्यास होणे शक्य नाही, कारण 14-15 वर्षापासून ही जाहिरात न आल्यामुळे भरपूर सेविका या जागेसाठी पात्र असणार आहे. तर 12वी म्हणजे बऱ्याच सेविका, म्हणजे सर्वच सेविका म्हटलं तरी हरकत नाही, ज्या रिटायरमेंटवर आल्या त्या सोडून सर्वच सेविका या जागांसाठी पात्र होणार आहे. 50च्या आतल्या 50 वर्ष जरी तुम्हाला जाहिरात आलं त्या दिवशी चालू असेल तरी तुम्ही अर्ज करू शकता या जागांसाठी. तर असं तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी म्हणायला हरकत नाही, गोल्डन चान्स आहे तुमच्यासाठी. तर जाहिरात आल्यानंतर मी पुन्हा तुम्हाला व्हिडिओद्वारे कळवणारच. तर खूप चांगली पोस्टिंग आहे, म्हणून अभ्यास करायला सुरुवात करा. कोणते विषय येणार हे पण मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. ज्या नवीन जॉईन झाल्या असेल त्यांनी व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पुन्हा हा व्हिडिओ बघून घ्याल. आणि नुसता तुम्हीच या संधीचा फायदा घेऊ नका, कारण हा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल, तुमच्या मैत्रिणींनी पाहिला नसेल तर तुमच्या मैत्रिणींपर्यंत पण हा व्हिडिओ शेअर करा. तर आणखी काही प्रश्न असतील तर विचारू शकता. Thank you. तर अशा प्रकारे अंतर्गत जाहिरात येणार आहे, त्याबद्दलची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं माझं कर्तव्य होतं. ते मी Smart PreSchool Education या तुमच्या आवडत्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून पूर्ण केलेलं आहे. तर आता तुमचं कर्तव्य आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि कमेंट करा कसा वाटला व्हिडिओ. तर भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत आनंदी राहा आणि शिकत राहा. ओके, thank you, thank you सर्वांना. ओके, बाय. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, आनंदी राहा आणि शिकत राहा. Thank you so much.